नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा: 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
मिरजेतील शासकीय रुग्णालयासमोर डंपरच्या धडकेत महिलेचा चिरडून मृत्यू. miraj येथील शासकीय रुग्णालयासमोर डंपरच्या धडकेत महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नंदिनी मच्छिंद्र दोलतोडे, वय 32, राहणार संजयनगर, sangli असे मयत महिलेचे नाव आहे. तर या अपघातात मनोज कृष्णदेव दोलतोडे, राहणार संजयनगर हे जखमी झालेले आहेत. मनोज दोलतोडे व त्यांची भाऊजय नंदिनी दोलतोडे या सोलापूरच्या दिशेने मोटरसायकलीवरून जात असताना पाठीमागून आलेल्या डंपरने त्यांच्या मोटरसायकलीला पाठीमागून जोराची धडक दिली. या धडकेत मोटरसायकलीवरील मागे बसलेल्या नंदिनी दोलतोडे या खाली पडून सरळ डंपरच्या खाली सापडल्या. या भीषण अपघातात नंदिनी दोलतोडे यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर मनोज दोलतोडे हे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले. या घटनेची माहिती समजताच miraj शहर police घटनास्थळी दाखल झाले असून घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरजेतील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आलेला आहे. या घटनेबाबत miraj शहर police ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. याबाबत अधिक तपास miraj शहर police करीत आहेत. याबाबतचा CCTV footage समोर आलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality I hospital, Mhasoba gate, अग्रणी मेगामॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.